शहरातील विकास लाॅज जवळ ट्रक चालकाचा खून करणाऱ्या दोघांच्या चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गेल्या 8 दिवसापासून चंदनझिरा पोलिसांनी बीड, पुणे आणि शिर्डी काढलं होतं पिंजून. जालना MIDC मधील विकास लाॅज समोर 20 जानेवारीच्या रात्री एक ट्रान्सपोर्ट चालक आणि त्याच्या सहकार्यानं केलेल्या मारहाणी ट्रक चालकाचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर फरार झालेल्या दोघा आरोपितांना चंदनझिरा पोलिसांनी काल रात्री करमाड शिवारातून जेरबंद केलं असल्याची माहिती आज दिनांक 1 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पोलिसांनी दिली आहे. ट्रक चालक शेख अजीम आणि ट्रान्सपोर्ट चालक अक्षय बाळकृष्ण कदम यांच्यात पैशावरून वाद झाल्यानंतर अक्षय आणि इतरांनी अजीमला केलेल्या मारहाणीत अजीमचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. चंदनझिरा पोलिसांनी या आरोपीचा शिर्डी, बीड, पुणे अशा विविध ठिकाणी शोध घेतला होता. काल चंदनझिरा आणि गुन्हे शाखेच्या पथकानं अक्षय कदम आणि सचिन दिलीप जाधव या दोघांना काल औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड येथून अटक केली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, अंमलदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, रवी देशमुख, राजू पवार, साई पवार, नवनाथ पाटील सह गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, रामप्रसाद पहुरे, रमेश राठोड, सतीश श्रीवास, रमेश काळे यांनी पार पाडली आहे.